आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. वाल्मिक कराडला पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. 15 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या घटनेमध्ये आता अखेर न्यायालयाचा निकाल आलेला आहे. सीआयडीच्या सर्वात मोठ्या दाव्यानं वाल्मिक कराडचा पाय आता आणखी खोलात गेल्याचं समजतंय. वाल्मिक कराडची पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आलेली आहे. 15 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी सीआयडी कडून करण्यात आलेली होती आणि आता वाल्मिक कराडला 15 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. हत्या आणि खंडणीचं कनेक्शन असल्याचं सीआयडीनं म्हटलेलं होतं. त्यानंतर ही ताजी दृश्य आपण तिथली पाहतोय. न्यायालयामध्ये गेल्या एक तासापासनं या संपूर्ण घडामोडी सुरू आहेत. जवळजवळ 45 मिनिटं युक्तिवाद सुरू होता. त्यानंतर आता या संपूर्ण प्रकरणामध्ये निकाल लागलेला आहे. वाल्मिक कराडला 15 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. हत्या आणि खंडणीचं कनेक्शन आहे. सीआयडी अधिकाऱ्यांना या संबंधित दावा केला. कोर्टामध्ये दावा केल्यानंतर आता न्यायालयानं ही मागणी स्वीकारलेली आहे. कारण सीआयडीनं 15 दिवस पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी केलेली होती. त्यानंतर वाल्मिक कराडला 15 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सीआयडीच्या या मोठ्या दाव्यांमुळे, युक्तिवादामुळे आता आणखी वाल्मिक कराडची अडचण वाढणार आहे. वाल्मिक कराडला पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातली समोर माहिती समोर येते ती म्हणजे 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे वाल्मिक कराडला, कारण सीआयडी कडे हा तपास आहे. पोलीस कोठडी आहे 14 दिवसांची वाल्मिक कराडला. सीआयडीच्या वकिलांकडून कोर्टामध्ये दावा करण्यात आला. त्यानंतर या दाव्यानंतर आता न्यायालयानं 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. वाल्मिक कराडला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. हत्या आणि खंडणीचं कनेक्शन असल्याचं इथं सांगण्यात आलं. उद्धव मोरे या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी. उद्धव, पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे की सीआयडीची कोठडी असणार आहे?
पोलीस कोठडी म्हणजे सीआयडीचे पोलीस जे आहे ती कोठडी घेणार आहेत. 14 दिवसाची ही पोलीस कोठडी जी आहे ती मंजूर करण्यात आली आहे. अगदी आपण जसा अंदाज वर्तवला होता त्याच पद्धतीने कोर्टाने सीआयडीला पूर्ण मोकळीक या सगळ्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी दिल्याचं या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला दिसतंय. एकंदरीत जर बघितलं तर अत्यंत
वकील काय प्रतिक्रिया देत आहेत उद्धव त्या संदर्भात?
एकच मिनिट, एकच मिनिट थांबा. सरका सरका.
खंडणी मागितली आणि खंडणी दिली, खंडणी घेतली, त्याच्यामधले वेगवेगळे प्रकार पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहेत.
त्याच्यामध्ये 308 2 3 4 5 लावलेले. मुळामध्ये या प्रकरणात या FIR मध्ये 308(5) हे लागू होत नाही. ते लागू होत नसताना ह्याच्यामध्ये 308(5) लावलं हे मुळात चुकीचं आहे. जे मी आपल्या मीडियामार्फत मी सर्वांना आव्हान करतो की जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम 308(5) पाहावं आणि FIR पाहावं. हे जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे महाराष्ट्रासमोर येईल. जे या ठिकाणी जे चालू आहे जे कस्टोडियल इंट्रोगेशनच्या अनुषंगाने जे मुद्दे मांडले त्याला गृहीत धरून कोर्टाने जरी 14 दिवसाचा PCR दिला असला तरी परंतु या प्रकरणामध्ये जी पार्श्वभूमी आहे ती सगळी परिस्थिती जर पाहिली तर कोर्टाने आज जरी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नसलं तरी कदाचित आमचा जो या आज जो कोर्टासमोर युक्तिवाद झाला आहे कदाचित तो 14व्या दिवशी PCR संपेल, त्या दिवशी तो कन्सिडर करण्यात येईल. परंतु मी आपल्या या मीडियाच्या माध्यमातून सर्वांना आव्हान करतो जे कोणी कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम 308(5) पाहावं आणि FIR पाहावं. मला असं वाटतं की ते जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ती महाराष्ट्रासमोर येईल. आणि
सरकारी वकिलाच्या वतीनं ॲट्रॉसिटी आणि क्लब केली जाते का? क्लब केली जाते
चुकीचा त्या प्रकरणामध्ये त्या बाबतीमध्ये चुकीचा युक्तिवाद करण्यात आलेला आहे. मुळामध्ये जे दुसरा जो गुन्हा होता अट्रॉसिटी आणि पूर्वी झालेला त्याच्यामध्ये दोषारोप पत्र न्यायालयात दाखल झालेला आहे. आणि दुसरी महत्वाची बाब, त्यांनी जरी तपासामध्ये असं म्हणत असले की त्या प्रकरणाच्या संदर्भात जो विषय आहे तो तपासाचा भाग आहे, आज त्याच्यावरती टिप्पणी करणं सुयुक्तिक होणार नाही. परंतु आज प्रथमदर्शनी जो खंडणीचा FIR आहे त्यामध्ये त्यांना कोर्टामध्ये हजर केलं आणि त्याच्यामध्ये PCR मागितली, त्यांना 14 दिवसाचा PCR.
Media trial होत असल्याचा उल्लेख केलेला आहे. पॉलिटिकल प्रेशर काय आहे?
या संदर्भामध्ये वकील जे प्रतिक्रिया देत होते ते आपण पाहत होतो. 14 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. हत्या आणि खंडणीचं कनेक्शन असल्याचा दावा इथं सीआयडी कडून करण्यात आलेला आहे आणि या तपासामध्ये आता काय घडामोडी पुढे येतात, तपासांती काय माहिती समोर येते ते पाहावं लागणार आहे. मात्र आताची ही सर्वात मोठी घडामोड, गेल्या 3 तासापासून आपण या संपूर्ण घडामोडीकडे लक्ष ठेवून होतो आणि क्षणाक्षणाची अपडेट Jai Maharashtra वर आपण लाईव्ह पाहतोय. आता वाल्मिक कराडची पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडला 14 दिवसांची सीआयडी कोठडी असणार आहे. सीआयडी कडून या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला जातोय. आता वाल्मिक कराडला 14 दिवसांची सीआयडी कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सीआयडीच्या सर्वात मोठ्या दाव्यानं वाल्मिक कराड आता अधिक अडचणीत सापडलेला आहे.
करता येणार नाही, परंतु जे काही दिसतं टीव्हीला सकाळीला उठल्याच्या नंतर बातम्या ते संध्याकाळपर्यंत ते जर पाहिलं तर निश्चितच खंत वाटते की मीडिया ट्रायलमुळे एखाद्या माणसाला म्हणजे त्या ठिकाणी जर अदर दॅन वाल्मिक कराड, परत रिपीट करतो, अदर दॅन वाल्मिक कराड व्यक्तीवर जर अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला असता तर निश्चित मी एक वकील कायद्याचा अभ्यासक म्हणून सांगतो त्या ठिकाणी अटकपूर्व जामीन मान्य न्यायालयाने दिला.
पण या सगळ्या प्रकरणाला याला मीडिया ट्रायल जरी तुम्ही म्हणत असला तर याला हत्या प्रकरणाची किनार आहे, हत्या झालेली आहे.
ते मी सांगू शकत नाही, ते तपासाचा भाग आहे.
पण कोर्टाचं काय म्हणणं आहे की इतके दिवस हा सगळा वेळ लागलेला आहे, म्हणजे तपासामध्ये कुणाची चूक आहे काय, काहीतरी कोर्ट बोट नाही, बोट ठेवलं असेल ना कोर्टाने काहीतरी.
तपासी अधिकाऱ्याचा संबंध याच्यामध्ये वकिलाचा किंवा कोर्टाचा काही संबंध नाही. तपासी अधिकारी ते न्यायालयाला सांगतो.
तुम्हाला या पुढच्या काळामध्ये अपेक्षा काय आहे, काय निर्णय येऊ शकतो?
न्यायदेवतेवर सर्वांनी विश्वास ठेवा, न्यायदेवतेवर सर्वांनी विश्वास ठेवा.
म्हणजे
न्यायदेवतेवर विश्वास आहे. न्यायदेवता वाल्मिक कराडला न्याय देईल.
2 कोटीची तलब करण्यासंदर्भातली जी मागणी आहे.
या संदर्भात वकील काय प्रतिक्रिया देत होते ते आपण पाहत होतो. वाल्मिक कराडला 14 दिवसांची सीआयडी कोठडी देण्यात आलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये वकिलांकडून युक्तिवाद करण्यात आला. वाल्मिक कराडचे वकील होते जे माध्यमांशी इथं संवाद साधत होते आणि त्यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये काय युक्तिवाद केला ते त्यांनी सांगितलेलं आहे. वाल्मिक कराडचे वकील यांनी प्रसार माध्यमांसमोर येत या युक्तिवादाची माहिती दिलेली आहे. सीआयडीच्या दाव्यानंतर आता हत्या आणि खंडणीचं कनेक्शन असल्याचं समोर आलेलं आहे. या दाव्यानंतर वाल्मिक कराडला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. 2 कोटीची खंडणी मागल्याचा वाल्मिक कराडवर आरोप आहे आणि त्यानंतर आता सीआयडीच्या दाव्यानंतर वाल्मिक कराडला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. हत्या आणि खंडणीचं कनेक्शन आहे असं सीआयडीनं म्हटलं, त्यामुळे त्या वाल्मिक कराडला 14 दिवसांची सीआयडी कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या सीआयडी कोठडीमध्ये आता कसून तपास केला जाणार आणि तपास करण्यासाठी पूर्णपणे मोकळीक न्यायालयाकडून देण्यात आलेली आहे. केज कोर्टाचा हा महत्त्वपूर्ण निकाल समोर आलेला आहे. 2 कोटीच्या खंडणीमध्ये वाल्मिक कराड आरोपी असल्याचा युक्तिवाद करण्यात आला, तर खंडणीचा फक्त आरोप असल्याचा युक्तिवाद कराडच्या वकिलांनी केला.
खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली.
खाली घ्या, खाली घ्या,
हा,
नव्यानं
थोडक्यात हा सर सांगा.
युक्तिवाद झाला याच्याबद्दल
खाली घ्या ना, खाली घ्या.
आज
वकील साहेब, काय सांगाल, सुरुवातीपासून सांगा.
मी जे. बी. शिंदे, सहाय्यक सरकारी अभियोक्ता, माजलगाव. परंतु या या प्रकरणाचं गांभीर्य आणि हे पाहता महाराष्ट्र शासनाने माझी सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून ह्या प्रकरणात नेमणूक केलेली आहे. आणि आज वाल्मिक कराड हे जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयासमोर हजर केलं असता आज न्यायालयाने त्यांना 15 दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. ते जे काही आमचे मुद्दे होते किंवा याच्यात 2 कोटीची जी खंडणी मागितली होती आरोपीने फिर्यादीला, त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी आणि त्याच्यानंतर जी काय स्वर्गीय संतोष देशमुख यांचा खून झाला त्या संदर्भाने काही तपास करायचा आहे किंवा ॲट्रॉसिटीचे जे काही गुन्हा आहेत त्या संदर्भाने आणि इतर अशा किंवा त्या आरोपीचं व्हॉइस सॅम्पलिंग घेण्यासाठी ह्या कारणासाठी माननीय न्यायालयाने 15 दिवसाचा कोठडी दिलेली आहे.
कुठले कुठले मुद्दे?
14 15
कारण त्यांचं म्हणणं असं की मीडिया ट्रायलचा विषय आहे, मीडियामुळे हा विषय पुढे आला आणि आपण राजकीय द्वेष आणि दबावामुळे हे झालंय.
नाही नाही, त्याच्याबद्दल मी काय बोलू शकत
तुम्ही काय युक्तिवाद केलात त्याबद्दल? त्यांचं म्हणणं आहे की
नाही. मी तेच सांगतोय तुम्हाला, आजवर सांगितले आमचा युक्तिवाद काय होता किंवा ह्याचे जे आरोपीचे जे काही इन्व्हॉल्वमेंट आहे ह्या आरोपीचं, तर त्याच्या संदर्भाने आणि सिरियस ऑफेन्स आहे, 10 वर्षाची जी शिक्षाची तरतूद आहे, 7 वर्षाची शिक्षेची तरतूद आहे, त्या संदर्भाने सखोल तपास करण्यासाठी आणि जे काय मर्डर झाला त्याच्यानंतर त्या तपासाच्या अनुषंगाने काही तपास करण्यासाठी PCR हे केलं.
सर, आपण हत्या आणि
तुम्ही हा युक्तिवाद करत असताना त्यांनी तर डिनाय केलं होतं,
हा, एक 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 मिनिट, एक मिनिट,
एक मिनिट,
खंडणी चाच डिनाय केलेलं होतं, पण तुम्ही खून, हत्या आणि ॲट्रॉसिटी यात सुद्धा संबंध जोडलेला होता.
जोडल्या नाही. तपास जी काय आहे, जी तपास अधिकारी आहेत त्यांनी आम्ही हे असे मुद्दे कोर्टासमोर मांडले आणि ते कोर्टाने मान्य करून PCR दिलेला आहे.
नाही, त्यांचं म्हणणं होतं 14 दिवसाचा PCR मिळाला, तुम्ही म्हणता 15 दिवस नेमकं किती?
15 दिवस PCRची मागणी केली होती, 15 दिवस PCRची मागणी मान्य झालेली आहे.
पण 15 की 14 काय जण
15 मी सांगतो तुम्हाला.
सर, अपहरण आणि हत्येच्या प्रकरणाशी देखील संबंध असल्याचा आपल्या सीआयडीला संशय आहे का आणि तशा पद्धतीने आपण काही मांडणी केली आहे का कोर्टासमोर?
हो, तसा संशय आहे म्हणून ती आम्ही मुद्दा तोही मांडला विद्यमान न्यायालयासमोर आणि त्या मुद्दासुद्धा न्यायालयाने आता पूर्ण टोटल ऑर्डर आलेली नाही, फक्त किंवा 15 दिवसाचा PCR मिळाला एवढे झाले. डिटेल ऑर्डर झाल्यावर आम्ही तसं हे करू.
बरं, तुमच्या आधीच्या वकिलांनी केस लढायला नकार दिला, नंतर तुमची नेमणूक झाली, काय अडचण झाली होती त्यांना आणि तुम्ही धाडस केलं?
SS देशमुखच्या ऐवजी तुम्ही
मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की मी माझी सहाय्यक सरकारी अभियोक्ता माजलगाव येथे माझी नेमणूक आहे, परंतु ह्या जे गंभीर गुन्हा असल्यामुळे आणि ज्याचे जास्त गांभीर्य असल्यामुळं शासनाने माझी नियुक्ती या प्रकरणात केलेली आहे. बाकी याबद्दल मी काही सांगू शकत नाही.
एक शेवट CIDने आतापर्यंत जी चौकशी केली होती, तपासणी केली होती, त्या अनुषंगानं तुम्ही काही प्रोड्यूस म्हणजे या सगळ्या खंडणी प्रकरण आणि त्यानंतर त्याच्याशी संबंधित असल्या इतर गुन्ह्यांच्या संदर्भात काही तुम्ही सादर केलात का?
कोणत्या संदर्भात? कोणत्या? मी आज फक्त जी खंड हा त्याच्या संदर्भात बोला.
कोर्टासमोर मांडणी झाली का?
मग आम्ही आता मी सुरुवातीलाच सांगितलं की आम्ही इतरही जे गुन्हे झालेत त्याच्यानंतर खंडणी मागितले त्याच्यानंतर त्या संदर्भाने तपास करायचा आहे म्हणून आम्ही ते मुद्दे कोर्टासमोर मांडले आणि कोर्टाने ते मान्य केले
खंडणीचा आकडा, गुन्ह्याच्या तक्रारीमध्ये खंडणीचा आकडा.
आहे. ते तुम्ही वाचून घ्या, बघून घ्या, ते आहे.
बर, म्हणजे हे 15 दिवसाची कन्फर्म आहे का? 15 आता ते वाल्मिक कराडचे म्हणाले की 14 दिवसाची, 15 दिवसाची.
हो हो, 15 दिवसाचे. हो का?
तर हे सरकारी
आता दोन गोष्टी आहेत की
हो द्या, मराठी हो द्या, मराठी.
सरकारी वकील या संदर्भामध्ये प्रतिक्रिया देत होते. 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे, सीआयडी कोठडी सुनावण्यात आलेली आहे असा वाल्मिक कराडच्या वकिलांनी दावा केला. मात्र आता या संदर्भात सरकारी वकिलांनी स्पष्ट केलेलं आहे की 15 दिवसांची ही पोलीस कोठडी आहे. त्यामुळे आता या संपूर्ण घडामोडीमध्ये एक नवी अपडेट आहे, ती म्हणजे ही वाल्मिक कराडची जी पोलीस सीआयडी कोठडी आहे ही 15 दिवसांची आहे अशी सरकारी वकिलांनी आता माध्यमांपुढे माहिती दिलेली आहे. कारण यापूर्वी थोड्या वेळाआधी ज्यावेळेला वाल्मिक कराडच्या वकिलांनी माध्यमांपुढे संवाद साधला, प्रतिक्रिया दिली, त्यावेळेला त्यांनी 14 दिवसांची पोलीस कोठडी म्हटलं होतं. या संपूर्ण प्रकरणामध्ये न्यायालयानं ज्यावेळेला निकाल दिला त्यावेळेला वेळ कोणती होती तेही पाहावं लागेल, कारण 12च्या नंतर दिवस दुसरा सुरू झालेला आहे. त्यामुळे नेमका हा 14 दिवसाची पोलीस कोठडी आहे की 15 दिवसाची पोलीस कोठडी आहे या संदर्भातला संभ्रम आता निर्माण झालेला आहे. मात्र त्या संदर्भात सरकारी वकिलांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, ते म्हणजे 15 दिवसांची पोलीस कोठडी आहे. 15 दिवस पोलीस कोठडीची मागणी करण्यात आलेली होती आणि या संदर्भात सर्वात आधी घडामोड सूत्रांकडून जी माहिती मिळाली होती ती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवली होती की पोलीस कोठडी वाल्मिक कराडला दिली जाऊ शकते आणि 15 दिवसाची पोलीस कोठडी दिली जाऊ शकते. त्याच अनुषंगानं 15 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्यामुळे आता 15 दिवस या संपूर्ण प्रकरणामध्ये सीआयडी कडून कसून तपास केला जाणार आहे आणि सुदर्शन घुले जो आरोपी फरार आहे त्याचा देखील शोध घेतला जाणार आहे आणि या संपूर्ण घडामोडीमध्ये जे काही कनेक्शन असतील ते शोधले जातील आणि या संपूर्ण जी काही घडामोड आहे संतोष देशमुख हत्ये प्रकरणामध्ये जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत त्या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला जाणार आणि काय या तपासांती पुढे येते ते पाहावं लागणार आहे. कारण आता 14 दिवस 15 दिवस पूर्णपणे सीआयडीला फ्री हँड देण्यात आलेला आहे चौकशी करण्यासाठी, त्यामुळे जे आरोपी फरार आहेत त्यांचा देखील शोध घेतला जाणार. मात्र इकडे जो युक्तिवाद करण्यात आलेला होता वाल्मिक कराडच्या वकिलाकडून तो म्हणजे असा की राजकीय द्वेषापोटी हे संपूर्ण दबाव टाकला जातोय आणि अटक करण्यात आलेली आहे असं बोललं जात होतं, असा युक्तिवाद करण्यात आलेला होता. 2 कोटीची खंडणीचं हे प्रकरण आणि वाल्मिक कराडवर हा आरोप आणि त्या संदर्भात खंडणी आणि हत्या प्रकरण हे जोडण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भात तपास होणं फार गरजेचं आहे असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला आणि त्यानंतर पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. 15 दिवसांची ही पोलीस कोठडी असणार असं स्पष्ट केलेलं आहे.
308 आणि 235 जे आहे भारतीय न्यायसंहिता या ह्याच्यात गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहेत वाल्मिक कराड यांना हजर केलं होतं आणि हजर केल्यानंतर आम्ही विविध मुद्द्यावर हे केली होती की त्यांनी 2 कोटीचं जी खंडणी मागितली, आरोप फेरे दिला आरोपींनी, ते फरार आरोपी कुठे आहेत त्यांच्या संदर्भाने त्यांच्याकडून चौकशी करायची, त्यांनी इतर आणखीन कोणते गुन्हे केलेत का, आणि जे काय त्याच्यानंतर जे मर्डर झाला स्वर्गीय संतोष देशमुख यांचा त्याच्या संदर्भाने काही तपास करायचा आहे आणि ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हे तर या संदर्भाने सखोल चौकशी करता आम्हाला 15 दिवसाची PCRची आवश्यकता आहे म्हणून हे आम्ही पूर्ण विद्यमान न्यायालयासमोर ते मुद्दे मांडले आणि विद्यमान न्यायालयाने आमची युक्तिवाद ग्राह्य धरून PCR दिलेला आहे त्यांना.
मला सांगा, आता 15 दिवसामध्ये काय काय कशा कशा पद्धतीने तपास करणार?
ते इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे, ते त्याच्यानंतर समजून येईल, आता त्याच्याबद्दल मी काय सांगू शकत नाही. इन्व्हेस्टिगेशन.
15 दिवसाचा पोलीस CIDची कोठडी जी आहे ती वाल्मिक कराड यांना मिळाल्याचं सरकारी वकील JB Shinde यांनी सांगितलेलं आहे.
या संदर्भामध्ये सरकारी वकील यांनी Jai Maharashtra सोबत एक्सक्लुझिव्ह बातचीत केलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये काय गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे, पोलिसांकडून काय चार्जशीट बनवण्यात आलेली आहे त्या संदर्भातली त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि आता 15 दिवसांची सीआयडी कोठडी असणार आहे आणि 15 दिवसामध्ये न्यायालयाकडून सीआयडीला तपासासाठी फ्री हँड देण्यात आलेला आहे. आता 15 दिवसामध्ये या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सीआयडी मार्फत केली जाणार आणि या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडकडून काय माहिती मिळते आणि हे खंडणीचं आणि हत्येचं काय कनेक्शन आहे त्या संदर्भातला तपास सीआयडी कडून केला जाणार आहे. कारण खंडणी 2 कोटीची मागितली असा आरोप करण्यात आलेला आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये जो तपास 15 दिवसात होणार, त्यानंतर जेव्हा न्यायालयात पुन्हा हजर केलं जाणार तेव्हा काय नवीन माहिती घेऊन सीआयडीचे अधिकारी कोर्टात युक्तिवाद करतील तेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आता या 15 दिवसामध्ये काय या संपूर्ण प्रकरणातली तपास पुढे होतो आणि त्यात काय माहिती पुढे येते तेही आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. सीआयडीच्या वकिलांनी महत्त्वाची इथं माहिती दिलेली आहे. 15 दिवस ही पोलीस कोठडी असणार आहे. संपूर्ण क्षणाक्षणाची अपडेट गेल्या 4 तासापासनं लाईव्ह कव्हरेज आम्ही Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर करतोय आणि आता अखेर दोन्ही पक्षाचा युक्तिवाद संपला, त्यानंतर न्यायालयाचा महत्त्वाचा निकाल समोर आलाय.